लाडकी बहिण योजना लाडक्या ताईंनो बघा, सातवा हप्ता संक्रांतीचा हप्ता तुम्हाला या ठिकाणी वाटपाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर तुमच्या या ठिकाणी लाभार्थीच्या याद्या देखील जाहीर झालेल्या आहेत. कोणत्या ताईला पैसे भेटणार, कोणत्या ताईला पैसे भेटणार नाहीत, या ठिकाणी 60 लाख ताई या ठिकाणी वजा होणार, या सगळ्या गोष्टी आता स्पष्ट झालेल्या आहेत. त्याच्यामुळे तुमचं नाव कसं चेक करायचं, तुमचं स्टेटस कसं चेक करायचं, तुम्हाला पैसे भेटणार आहेत का नाही, असे बरेच प्रश्न या ठिकाणी ताईंचे मला येत आहेत. त्याच्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुमचे प्रश्न मला कमेंट बॉक्समध्ये विचारायचे आहेत. तुम्ही जे प्रश्न विचारले होते त्या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार, त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. बघा लाडक्या ताईंनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या प्रश्नाच्या उत्तरासाठी असणार आहे. तुमचे सगळे प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमध्ये मी देणार, त्याच्यामुळे सर्वांनी प्रश्न आपले आपले विचारायचे, आपलं नाव टाकायचे, गाव टाकायचे आणि आपला प्रश्न या ठिकाणी विचारायचा आहे. चला सगळ्यात सुरुवातीला आपण बघूया, पहिला प्रश्न बघूया. या ताई काय म्हणत आहेत बघा, रेखा दास ताई म्हणत आहेत, माझा एक पण हप्ता नाही आला, काय करावं दादा सांगा प्लीज. बघा लक्षात घ्या ताई, तुम्हाला एक पण अजून हप्ता आला नाही. तुम्ही फॉर्म कोणत्या तारखेला भरला होता एकदा कमेंट बॉक्स मध्ये सांगा. ज्या वेळेस तुम्ही फॉर्म भरला होता ते फॉर्मचा आता स्टेटस काय आहे ते चेक करावं लागेल. ते पेंडिंग आहे का रिव्ह्यू मध्ये आहे का तुमचं या ठिकाणी रिजेक्ट झालेलं आहे हे तुम्हाला चेक करावं लागणार आहे. पैसे तुम्हाला अकाउंटला आले नाहीत याचा अर्थ अजून असं असू शकतो की तुमचं डीबीटी बँकेला कनेक्ट आहे का नाही. तर या ताईंनी मला एकदा कमेंट बॉक्स मध्ये सांगायचंय तुम्ही फॉर्म कधी भरला होता. लक्षात घ्या, फॉर्म तुम्ही कधी भरला होता. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला होता त्यावेळेस तुमचं अकाउंटला डीबीटी होतं का, तुमचं आधार कार्ड या ठिकाणी बँकेला जोडलं होतं का. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न हा आहे तुमच्यासाठी, तो म्हणजे लाडक्या ताई तुम्ही या ठिकाणी सगळ्या या ठिकाणी सगळे जे 5 नियम आहेत त्या 5 नियमामध्ये बसत आहात का? जर 5 नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत. तुमचं फॉर्मचं स्टेटस, चौथी महत्त्वाची गोष्ट, फॉर्मचं स्टेटस काय आहे ते चेक करून मला सांगायचं आहे. या लाडक्या ताईसाठी हा या ठिकाणी मी विचारलेला आहे, त्या लाडक्या ताईंनी मला प्रश्न सगळे उत्तर द्यायचे, ते त्याच्यानंतर आपल्याला समजेल की लाडक्या ताईला पैसे का नाही आहेत. अर्धे प्रश्न विचारू नका, कृपया करून तुमचा प्रश्न विचारताना सगळी डिटेल्स माहिती द्या, म्हणजे आपल्याला पुढे व्यवस्थित सगळ्या गोष्टी सांगता येणार आहेत. चला पुढचा प्रश्न या ठिकाणी बघूया. पुढच्या ताई काय म्हणत आहेत, गॅसचे पैसे कधी मिळणार आहेत, किती तारखेला पडणार आहेत, याचे पैसे कधी येणार आहेत सर? लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, एक महत्वाची गोष्ट आहे, गॅसची जी पैसे आहेत म्हणजेच तुमची अन्नपूर्णा जी योजना आहे ते प्रत्येक वर्षाला, लक्षात घ्या, प्रत्येक वर्षाला तुम्हाला 3 गॅस सिलेंडर भेटत असतात. 3 गॅस सिलेंडर म्हणजे किती रुपये, तर 830 रुपये प्रत्येक गॅस सिलेंडरचे, असे 830 गुणिले 3 असे जवळजवळ 2500 रुपये तुम्हाला वर्षाला भेटत असतात. आणि लक्षात घ्या, ज्या ताईच्या नावावर अकाउंट असेल, म्हणजे ज्या ताईच्या नावावर गॅसचं कनेक्शन असेल त्याच ताईला या ठिकाणी पैसे भेटणार आहेत. मागचं 2024 पर्यंत ताईंच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. काही काही ताईंच्या अकाउंटला एक हप्ता आलाय, काही ताईंच्या अकाउंटला 2 गॅसचे पैसे आलेत, काही काही ताईंच्या अकाउंटला 3 पण आले असतील. पण लक्षात घ्या, 2025 त्या 2025 चे आता या ठिकाणी तुम्हाला जर 2025 मध्ये तुमच्या नावावर जर गॅस सिलेंडर अजून नसेल केलेलं तर लवकरात लवकर गॅस सिलेंडर करून घ्या. गॅस सिलेंडर तुमच्या नावावर, कनेक्शन तुमच्या नावावर असेल, डीबीटी तुमच्या नावावर असेल, 100% तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. प्रत्येक लाडक्या बहिणीला ही अन्नपूर्णा योजना या ठिकाणी लागू आहे. अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला पैसे भेटणार आहेत. त्याच्यामुळे सर्व ताईंना एक मी छान स्वरूपाचा प्रश्न विचारतोय, तुमच्या नावावर गॅस सिलेंडर आहे का? कृपया करून मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे, तुमच्या नावावर गॅस सिलेंडर आहे का? चला पुढचा प्रश्न या ठिकाणी बघूया. मुख्यमंत्री साहेब, आमचे लाडके भाऊ सातवा हप्ता कधी मिळणार, लवकर सांगा. या ठिकाणी बघा, श्री स्वामी समर्थ. यस ताई लक्षात घ्या, लक्षात घ्या, तुम्हाला आजची मोठी बातमी पण आलेली आहे. उपमुख्यमंत्री आपले अजितदादा पवार यांनी पण डायरेक्ट सांगितलेलं आहे, या ठिकाणी आम्ही डीबीटी केलेले आहेत, बँकेला सगळे आदेश दिलेले आहेत. आणि 26 जानेवारी, लक्षात घ्या, 26 जानेवारीच्या अगोदर सर्व ताईंना या ठिकाणी, म्हणजे ज्या पात्र ताई आहेत त्या प्रत्येक ताईला 26 जानेवारीच्या अगोदर, 26 जानेवारी रविवारी आहे, रविवारच्या अगोदर म्हणजे तुमच्या या ठिकाणी अकाउंटला उद्यापासून पण पैसे येऊ शकतात, कारण की 2 कोटी 34 लाख पैसे येणार आहेत, 2 कोटी 34 लाख ताईंना पैसे जाणार आहेत. म्हणजेच लक्षात घ्या, या ठिकाणी आकडा मोठा आहे, 4 ते 5 दिवस आरामात लागणार आहेत. 26 जानेवारीच्या अगोदर जर पैसे अकाउंटला येणार असतील तर लक्षात घ्या, सोमवार किंवा मंगळवार म्हणजे उद्या किंवा परवापासून तुमच्या अकाउंटला पैसे यायला सुरुवात होणार आहे. लक्षात घ्या, सोमवारपासून सुरुवात झाली, सोमवारपासून ते शनिवारपर्यंत सुरुवात झाली तर लक्षात घ्या, या 5 ते 6 दिवसामध्ये, ह्या 5 ते 6 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. आणि लक्षात घ्या, जिल्ह्यानुसार वितरण असणार आहे. प्रत्येक जिल्हा, जर जिल्हा मोठा असेल तर त्याला थोडे हळूहळू पैसे येतील अकाउंटला. ज्यांचे छोटे जिल्हे आहेत त्याला लगेच पहिल्या टप्प्यामध्ये पैसे येऊन जातील, म्हणजे पहिल्या 1, 2, 3 दिवसामध्ये तुम्हाला पैसे येऊन जाणार आहेत. 26 जानेवारीच्या अगोदर पैसे भेटणार म्हणजे भेटणार, काळ्या दगडावरली पांढरी रेषे. त्याच्यामुळे सांगतोय लक्षात घ्या, 26 जानेवारीच्या अगोदर पैसे भेटायला सुरुवात होणार आहे. सगळ्या ताईंसाठी ही गुड न्यूज आहे. आज परत एकदा या ठिकाणी उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलंय, आम्ही 26 जानेवारीच्या अगोदर हा 7वा टप्पा किंवा 7व्या हप्त्याचे पैसे आम्ही अकाउंटला पाठवणार आहोत. पुढचा प्रश्न, घरकुल योजना यावर व्हिडिओ काढा.
बघा कोणत्या कोणत्या ताईला घर पाहिजे एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. महाराष्ट्रातलं आपलं एकमेव चॅनल आहे ज्याचे सगळे प्रश्न उत्तर, सगळ्या ताईंचे प्रश्न या ठिकाणी घेतले जातात. त्याच्यामुळे तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. घरकुल योजना याच्यावर तुम्हाला व्हिडिओ हवाय का? घर पाहिजे का घर? लक्षात घ्या, मोठी योजना आहे घरकुल योजना. तर ह्याच्यावर व्हिडिओ जर पाहिजे असेल तर एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, पुढचा व्हिडिओ मी त्याच्यावर घरकुल योजनेवर बनवतो. लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, तुमचा हा लाडका दादा दररोज तुमच्यासाठी छान छान माहिती घेत आहे, माहिती देत आहे तुम्हाला. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचंय. लाडक्या ताईंचं चॅनल आहे, त्याच्यामुळे प्रत्येक ताईंनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचंय. आपला लवकरात लवकर 3 लाख सबस्क्रायबर आपले होणार आहे, त्याच्यामुळे सर्वांनी योगदान द्यायचंय. प्रत्येक ताईंनी नवीन आले असतील तर सबस्क्राईब करून ठेवायचंय. खूप छान छान माहिती तुम्हाला देत आहे. पुढचा प्रश्न, दादा माझे नाव पूजा आहे, मी स्टेटस चेक केलं पण अप्रूव्ड दिसत आहे. ताई तुमचं स्टेटस अप्रूव्ड आहे, काही टेन्शन नाहीये. अप्रूव्ड असेल तर तुम्हाला 100% पैसे येणार. पण पुढे संजय गांधी योजनेच्या पुढे यस आहे का नो आहे एकदा कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. लक्षात घ्या, ज्यांना पण 5 अटी होत्या त्या आमच्या लागू आहेत नाही, लागू आले नाहीत आणि आम्ही नारी शक्तीमधून फॉर्म भरलेला आहे, आम्ही कसं आमचं स्टेटस चेक करायचं सांगा लवकर. तर लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, बघा 3 गोष्टी महत्वाच्या आहेत. बघा या ठिकाणी 3 महत्वाच्या गोष्टी आहेत. एक गोष्ट म्हणजे ज्यांनी ऑफलाईन फॉर्म भरले, कागदावर साध्या फॉर्मवर फॉर्म भरले होते त्या ताईंसाठी एक प्रश्न आहे. दुसरा आहे तो म्हणजे नारी शक्ती ॲपवरून फॉर्म भरले होते आणि तिसरा म्हणजे वेब पोर्टलवरून म्हणजे वेबसाईटवरून फॉर्म भरला होता. कोणी कोणी कोणत्या कोणत्या ह्याच्यावर फॉर्म भरला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. लक्षात घ्या, वेब पोर्टलवरून वेबसाईटवरून जर तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल तर 100% तुम्हाला स्वतःला चेक करता येतं, त्याच्यामध्ये दुसऱ्यांची कुणाची गरज नाही. पण जर तुम्ही नारी शक्ती ॲपवरून फॉर्म भरला असेल किंवा साधा फॉर्म भरून फॉर्म भरला असेल तुम्ही, तर लक्षात घ्या तुम्हाला एकमेव गोष्ट करायची ती म्हणजे ज्या अंगणवाडी सेविकाकडे तुम्ही फॉर्म भरला होता त्या अंगणवाडी सेविकाकडे जायचं आहे आणि त्यांना विचारायचं आहे, कारण की फक्त त्यांनाच तुमच्या फॉर्म बघायचे आता ॲक्सेस आहेत, बाकी कोणाकडे ॲक्सेस नाहीत. ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात, त्याच गोष्टी तुम्हाला मी सांगत असतो. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, तुम्ही म्हणत असाल की हे सर संजय गांधी योजना जी आहे, निराधार योजना आहे, ती चेक कशी करायची, कुठे बघायचे? लक्षात घ्या, वेबसाईटवर ज्यांनी ज्यांनी नारी शक्ती ॲपवरून फॉर्म भरलाय त्यांनी डायरेक्ट कुणाला विचारायचंय, एक सोप्या गोष्टी सांगतोय, त्यांनी अंगणवाडी सेविकांना विचारायचंय. आणि ज्यांनी ज्यांनी अंगणवाडी सेविकांनी फॉर्म भरले नसतील किंवा ज्यांनी ज्यांनी बाबा दुसरीकडे एजंटकडे फॉर्म भरले असेल त्या एजंटला जाऊन विचारायचंय. कारण की लक्षात घ्या, तुम्हाला जर नारी शक्ती ॲपवरून फॉर्म भरला असेल तर तुम्हाला या ठिकाणी चेक करता येणार नाही, तुम्हाला त्याचे ॲक्सेस आता नाहीत, नारी शक्ती ॲप आता चालू नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकाकडे जायचंय आणि त्यांना विचारायचंय. आणि दुसरी गोष्ट राहिली त्यांनी वेबसाईटवाल्यांची, हे बघा लक्षात घ्या, सोप्या भाषेत सांगतोय तुम्हाला एकदम. तुमचे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये पटपट विचारायचं आहे. प्रत्येक प्रश्नाचं मी बघतोय, प्रत्येक कमेंट्स मी वाचतोय आणि त्यांना मी रिप्लाय पण देतो. त्याच्यामुळे तुमचे तुमचे प्रश्न लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये विचारायचे आहेत. बघा, लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, तुम्ही वेबसाईटवर जायचंय, माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तुमचं मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, लॉग इन करायचंय. लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर तुम्ही जे फॉर्म भरले होते सगळं दिसेल तुम्हाला. त्या ठिकाणी तुमचं नाव दिसणार आहे, तुमचं या ठिकाणी आधार कार्ड वगैरे डिटेल्स दिसणार आहे, या ठिकाणी तुमचा फोटो दिसणार आहे, तुमचं स्टेटस म्हणजे अप्रूव्ड आहे का रिजेक्ट झालंय, पेंडिंग आहे, रिव्ह्यू आहे, सगळं दिसेल, ड्राफ्ट मध्ये आहे, सगळं दिसेल या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर हे बघा संजय गांधी योजना आहे, ह्या संजय गांधी योजनेचं या ठिकाणी दिसेल तुमचं यस आहे का नो आहे. तुमच्या पुढे जर नो आला असेल काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला 26 जानेवारी पर्यंत पैसे भेटून जातील. पण त्याच्या ठिकाणी जर तुमचं यस आलं याचा अर्थ तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, म्हणजे तुमची लाडकी बहीण योजना आता बंद पडली, लाडक्या बहीण योजनेचे तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. लक्षात घ्या, असं कुणा कुणाच्या समोर दिसतंय यस, लक्षात घ्या कोणत्या कोणत्या ताईच्या समोर लाडक्या बहीण योजनेच्या समोर असं संजय गांधी योजनेच्या समोर यस दिसतंय, एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय, पटपट सांगायचंय. त्यांनी काय करायचंय, त्यांच्यासाठी काय उपाययोजना असणार आहे ती मी पुढच्या व्हिडिओ सांगणार. त्याच्यामुळे सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.